उन्हाळ्यातील सगळ्यात सुखद अनुभव म्हणजे गारेगार दाटसर असा आमरस. आता तुम्ही म्हणाल, आम्हाला काय आमरस बनवता येत नाही का? परंतु आमरस बनवता येत असलं तरी देखील मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवल्या ना तर बराच वेळ तुमचा आमरस देखील अजिबात काळा देखील पडणार नाही. मिक्सरला आमरस केला ना तर हवी तशी अजिबात आमरसला चव येत नाही. मिक्सरचा वापर न करता काळा न पडणारा आणि आमरस करण्यासाठी कोणता आंबा घ्यावा ना, ह्या अशा भरपूर साऱ्या टिप्स मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, Adishree kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आमरस करण्यासाठी कोणता आंबा घ्यावा? आंबा कोणता घेणार ना त्यानुसार आमरसाची चव देखील बदलते. आता मी दाखवल्याप्रमाणे तुम्हाला केशरी रंगाचा आणि उत्तम चवीचा असा आमरस खायचा असेल ना तर जरूर हापूस आंब्याचाच वापर करावा. परंतु तुमच्या उपलब्धतेनुसार आणि चवीनुसार तुम्ही आमरस करण्यासाठी कोणताही आंबा घेऊ शकता. आता आंबा घेतल्यानंतर जवळपास अर्धा तास तो बुडेल असा पाण्यामध्ये ठेवावा. आता पाण्यामध्ये आंबा ठेवल्यामुळे स्वच्छ तरी होतोच आणि आंब्याला वर जो चीक लागलेला असतो ना तो देखील पूर्णपणे निघतो. आता आमरसासाठी जो आंबा घेतो ना तो आंबा किती पिकलेला आहे ना त्यानुसार आमरसाची चव देखील बदलते. सुरीने आंब्याचा देठाचा भाग थोडासा कट करून घेऊयात. आंबा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता पूर्णपणे कोरडा करून तिन्ही आंब्याची आता आपण साल काढून घेणार आहोत. अलगद अशी साल निघाली जाते. हापूस आंब्याची तुम्ही सुरीने अशा प्रकारे किंवा हाताने देखील साल काढू शकता. किती लोकांसाठी तुम्ही आमरस करत आहात ना त्यानुसार आंब्याचं प्रमाण तुम्ही घेऊ शकता. आता आमरस करताना काय होतं, मिक्सरचा वापर केला तर हवी तशी आमरसाला चव देखील येत नाही आणि आमरस लगेच काळा पडतो. तर काळा का पडतो हे तुम्हाला मी आता पुढे सांगणारच आहे. मी दाखवल्याप्रमाणे एकदा आमरस केला ना तर सकाळी करून ठेवला ना तर रात्रीपर्यंत तो काळा तर पडत नाही आणि चवीमध्ये देखील त्याच्या काहीच फरक पडत नाही. तिन्ही आंब्याची साल काढून झाल्यानंतर एका काचेच्या बाउलवरती पुरणाची चाळण ठेवून अशा प्रकारे आपण आंबा हा चोळून घेऊयात. पुरणाच्या चाळणीमध्ये रस आंब्याचा काढून घेतल्यामुळे कोणकोणत्या चुका होत नाही. तर पहिलं, आंब्यामध्ये जो धागा असतो ना तो पुरणाच्या चाळणीमध्ये अशा प्रकारे आंब्याचा आपण रस काढून घेतल्यामुळे अजिबात धागे आंब्याचे रसामध्ये जात नाही. पुरणाच्या चाळणीमध्ये रस काढून घेतल्यामुळे अजिबात तो काळा पडत नाही आणि आमरसाला चव देखील खूप उत्तम अशी येते.
आता पुढे तुम्हाला मी आमरस काळा पडू नये म्हणून त्यामध्ये काय टाकावं हे देखील पुढे सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल ना तर नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. मिक्सरमध्ये जेव्हा आमरस करतो ना तेव्हा जास्त वेळ लागत नाही, परंतु हवी तशी चव आमरसाला अजिबात येत देखील नाही. तर अशा प्रकारे चाळणीमध्ये मी तिन्ही आंब्याचा रस काढून घेतलेला आहे. चाळणीला जो मागच्या बाजूला रस लागलेला आहे ना तो देखील आपण अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, अशा प्रकारे छान दाटसर आणि जरासुद्धा आंब्याचे धागे न जाणारा आमरस तर इथे तयारच आहे. आंब्याचा रस काढताना कोणतेही धातूचे भांडे वापरले ना तर काय होतं, आंब्याचा रस हा लगेच काळा पडतो. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, चाळणीखाली जे आंब्याचा रस काढण्यासाठी भांडं वापरणार आहात ना ते शक्यतो काचेचंच वापरावं. आमरस खाल्ल्यानंतर बाधू नये म्हणून साधारणपणे त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आमरस मी आज पुरणपोळीसोबत खाणार असल्यामुळे त्यामध्ये जरासुद्धा साखरेचा वापर केलेला नाही, परंतु तुमच्या गोडीनुसार आणि आंब्याच्या गोडीनुसार तुम्ही त्यामध्ये ह्या स्टेपला त्यामध्ये पिठी साखर घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आमरसाची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती पातळसर आणि घट्टसर हवी ना त्यानुसार देखील तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. सकाळी करून ठेवल्यानंतर रात्रीपर्यंत आमरस काळा पडू नये म्हणून त्यामध्ये अशा प्रकारे जी आंब्याची कोळी असते ना ती ठेवावी, त्यामुळे अजिबात आमरस हा काळा पडत नाही. पुरणाच्या चाळणीमध्ये जेव्हा मी रस काढून घेतला ना तेव्हा त्याच आंब्याचा बाटा आहे ना तो रसामध्ये ठेवलेला आहे. आणि आमरसामध्ये अजिबात कोणताही चमचा देखील ठेवू नये. आमरस घेतल्यानंतर लगेच तो आमरसातून चमचा देखील बाजूला काढून ठेवावा. आता आमरस तयार झाल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून आमरस फ्रीजमध्ये ठेवावा, त्यामुळे देखील अजिबात आमरस काळा पडत नाही. तर सर्वात प्रथम या अक्षय तृतीयाला अशा प्रकारे आमरस नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर माझ्याकडून सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.